Gadchiroli सहा कोटींचा धान खरेदी घोटाळा, तत्कालीन व्यवस्थापकासह तीन कर्मचाऱ्यांना अटक. गडचिरोली आदिवासी विकास महामंडळाच्या वतीनं करण्यात येणारी धान खरेदीत सहा कोटी रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आज महामंडळाचे गडचिरोली येथील तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक गजानन कोटलावार यांच्यासह महामंडळाचे तत्कालीन कनिष्ठ सहाय्यक आणि प्रतवारीकार यांना अटक केली आहे. गजानन रमेश कोटलावार, व्यंकटी अंकलू बुर्ले, राकेश मडावी अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. कोटलावार हा प्रादेशिक व्यवस्थापक तर व्यंकटी बुर्ले हा मार्कंडा कंसोबा येथील खरेदी केंद्राचा केंद्रप्रमुख आणि कनिष्ठ सहाय्यक तर मडावी प्रतवारीकार होता. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी पिकवलेला धान आदिवासी विकास महामंडळामार्फत विविध खरेदी केंद्रांवर खरेदी केला जातो. या धानाचे जिल्हाधिकाऱ्यांनी मान्यता दिलेल्या राईस मिलर्सना बँक गॅरंटीच्या प्रमाणात भरडाईसाठी वितरण केले जातं. वितरित केलेल्या धानाचे आदेश मिलर्स आणि खरेदी केंद्राचे केंद्रप्रमुख यांच्या स्वाक्षरीने वजन पावत्यांसह उपप्रादेशिक कार्यालयात सादर केले जातात. त्यानंतर मिलर्स उचल केलेल्या धानाची भरडाई करून तयार केलेला तांदूळ जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ गोदामात जमा करतात. जमा केलेल्या तांदळाच्या स्वीकृत पावत्या मिलर्सद्वारे प्रादेशिक कार्यालयात जमा करण्यात येतात, परंतु काही अधिकारी यात गैरप्रकार करून आपले उखळ पांढरे करतात. चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा कंपनी येथील धान खरेदी केंद्रावर असाच घोटाळा उघडकीस आलाय. धान आणि बारदाण्याचा हा अपहार एकूण सहा कोटी दोन लाख त्र्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस रुपये इतक्या किमतीचा असल्याचे चौकशी अंती निष्पन्न झाले. त्यानंतर ही मोठी कारवाई करण्यात आली. Bureau report, S B N Marathi, Gadchiroli.